नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरण's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाहेर पाऊस पडतो आहे आणि पाऊस पडत असताना काहीतरी मस्तपैकी गरम गरम सूप प्यावेसे वाटते. तर आज मी शेवग्याच्या शेंगांचं सूप बनविणार आहे. हे सूप अतिशय हेल्दी असं आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतं. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवायला. तर आता इथे मी एक कुकर घेतलेला आहे आणि या कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता इथे मी चार शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे आणि त्याचे साल काढून लहान लहान असे तुकडे करून घेतले आहे. तर सर्वात आधी इथे मी या पाण्यामध्ये या शेवग्याच्या शेंगांचे तुकडे घालणार आहे. नंतर इथे मी एक छोटासा टोमॅटो घेतला आहे, तो छोटासा टोमॅटो इथे कापून घेतला आहे. तसंच एक छोटा कांदा घ्यायचा आहे मीडियम साईजचा, तो कांदासुद्धा कापून यामध्ये घालायचा आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. तसंच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घालायची आहे. आता चवीनुसार मीठ घालून कुकरचे झाकण बंद करून चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता इथे चार शिट्ट्या काढून झाल्या आहे. कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर तुम्ही बघू शकतात हे मस्तपैकी शेंगा शिजलेल्या आहेत, मस्त अशा ह्या शिजून निघाल्या आहेत. तर आता इथे मी एक चाळणी घेतली आहे. या चाळणीने हे शेंगा गाळून घेणार आहे, म्हणजे यातील पाणी काढून घेणार आहे. आता हे पाणी आपण सूपसाठी वापरणार आहोत. तर आता इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ज्या शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो, कांदा जो काही शिजलेला आहे तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. नंतर यामध्ये जे आपण पाणी गाळून घेतलं होतं ते थोडं तेच पाणी मी थोडंसं यामध्ये घालून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात ही मस्तपैकी अशी शेवग्याच्या शेंगांची पेस्ट तयार झालेली आहे. आता ही शेवग्याच्या शेंगांची पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर मी एका चाळणीने, त्याच चाळणीने ही पूर्ण गाळून घेते. थोडासा वेळ लागतो पण मस्तपैकी ही गाळून निघते आणि यातील जो शेव शेवग्याच्या शेंगांचा चोथा होता तो अशा प्रकारे निघेल. तर तुम्ही बघू शकतात ही मस्तपैकी अशी गाळून झालेली आहे आपली ही पेस्ट. आता इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलं आहे आणि यामध्ये हे शेवग्याच्या शेंगा वा ज्या आपण वाटल्या होत्या ती पेस्ट यामध्ये घालायची आहे. तसंच आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जे आपण गाळून घेतलेलं पाणी होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि आता याला थोडंसं तीन ते चार मिनटं उकळून द्यायचं आहे. आता यामध्ये अगदी अर्धा टीस्पून मिरेपूड घालायची आहे. खूप छान लागते चवीला मिरेपूड घातल्यावर. आता याला साधारणतः पाच मिनटं उकळू घ्या घ्यायचं आहे. तुम्हाला किती पातळ बनवायचं आहे सूप तितका तुम्ही पातळ बनवू शकता. तर इथे उकळी आलेली आहे, पाच मिनटं झालेले आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालते आणि हे मिक्स करून घेते. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा शेवग्याच्या शेंगांचा सूप तयार झालेला आहे. तर आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही हा सूप नक्की करून बघा, खरोखरच खूप छान लागतो. तुम्ही बाकीचे सूपसुद्धा पिणार नाही, इतका छान लागतो हा सूप शेवग्याच्या शेंगांचा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर या रेसिपीला नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.